ठिकाणी त्यांना सोयीस्कर वाटतं, त्यांच्या त्यांच्या अँगलने त्यांना एकदम बरोबर आहे. पण तरी देखील जेवढी मीडिया तिथं उचलली पाहिजे किंवा जेवढं प्रशिक्षणार्थी उपस्थित राहिले पाहिजेत ते त्या ठिकाणी कुठं दिसत नाहीत. त्याचं एक थोडं खंत वाटतंय सर.
बरोबर. एक मिनिट बाबा. आम्ही आमच्या लाईव्हचं स्थळ, आंदोलनाचं स्थळ बदललेलं आहे.
बदला बदला.
प्रशिक्षणार्थी बांधवांना तुम्हाला कळकळीचं हात जोडून विनंती करतो. बघा, आपण अनेक वेळा एक्सक्युजेस हे शोधत राहतो. कारण शोधणाऱ्यांना कारण हे नेहमी भेटत असतात. मुळामध्ये हे जगच कारण शोधणाऱ्यांचं आहे, परंतु उपाय शोधणारे खूप कमी असतात. ज्यांना असं वाटतं की आपण उपाय शोधला पाहिजे आपल्या बेरोजगारीवरती, ज्यांना असं वाटतं की आपल्या अंधारमय भविष्यासाठी कुठेतरी उपाय शोधला पाहिजे, त्यांनी लढलं पाहिजे. अन्यथा आज बाबा आमच्या इकडे महिला ह्या निंदायला जातात, 300 रुपये रोज आहे त्यांना, 250 रुपये रोज. सकाळी माय माऊली आमची जी वागते ना शेतामध्ये निंदायला, तर ती सायंकाळी 5 वाजेपर्यंत तशीच राहते. तिला जाऊन विचारलं की तुला आज पाऊस जास्त आला म्हणून तू दुपारी काम सोडून आलीस, कारण की पावसामध्ये निंदता येत नाही, तर पूर्ण मजुरी भेटली का? तर तिचं उत्तर असतं नाही. परंतु आम्ही जर आमच्या आस्थापनेमध्ये एकदा गेलो आणि तिकडे पार समुद्र जरी उसळून आमच्या आस्थापनेवर पडला, पण आमची जर त्या दिवसची अटेंडन्स लागली तर आमचा पगार हा 100% येणार असतो. ते ठीक आहे, काही कारणामुळे आणि आपल्या निष्क्रियतेमुळेच कदाचित तो लेट येतोय, परंतु तो येणार आहे असं कन्फर्म असतं. मग इतकं सुरक्षित भविष्य जर आपल्याला पाहिजे असेल, जे आपल्याला कायमस्वरूपी रोजगार देणारा असेल, ते जर करायचं असेल तर आज मात्र आपल्याला रात्रंदिवस एक करून आपला हा लढा लढावा लागेल. जे जे आपल्यासाठी लढणारे आहेत त्यांचे हात बळकट करावे लागतील आणि जर नाही केलं तर मात्र मग आपण हारलो असं समजून घेणे क्रमप्राप्त आहे. हे तर लहान लेकरालाही समजते, जर प्रयत्न नाही केले तर हारणार आहोत.
तर मी तुम्हाला सांगतो, आपण सर्वांनी जर साथ दिली, आपण सर्वांनी जर सहकार्य केलं तर 100% हा लढा आपण पुन्हा एकदा जिंकू शकतो सर.
कारण ते करावंच लागणार प्रशिक्षणार्थी बांधवांना, अभी नाही तो कभी नाही.
त्यात आणि तुम्ही कल्पना देखील करू नका की बाबा हे होऊ शकत नाही किंवा काय होऊ शकतंय. मी तुम्हाला जो अँगल सांगितलं ना सर, आता जो ट्रॅक तुम्हाला सांगितला, आपण टेक्निकली बोलू आपण.
बरोबर.
आपली टेक्निकलता खूप महत्वाची आहे. तुम्ही आंदोलन कुठेही करा, आंदोलन करत असताना एक तर आमदार कनेक्टेड पाहिजेत, खासदार कनेक्टेड पाहिजेत, अनेक संघटना कनेक्टेड पाहिजेत, मीडिया कनेक्टेड पाहिजे, प्रशिक्षणार्थी कनेक्टेड नको आहेत.
हा, त्यांना सगळं माहिती आहे.
जिथं
एक जण म्हणते कमेंट करते, हा तिथं मीडिया काऊन नाही आला? अरे तूच नाही आला तर मीडिया कुठून येणार आहे?
पण तिथं त्या सगळ्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत सर. आणि तिथं कुठं तर त्या गोष्टीवर आपण कुठंतरी कमी पडतेला दिसतोय. माझी आपल्याला विनंती काय आहे की आंदोलन करत असताना आंदोलनाची दिशाच ठरत नाही. आता मी सांगलीमध्ये आंदोलन केलं तर माझ्याकडे दोन ऑप्शन शिल्लक झाले की एक की मीडियासमोर उदय सामंत आले, उदय सामंतांनी सांगितलं की एकनाथ शिंदे साहेबांची भेट घालून देतो म्हणून. तिथे तर मुख्यमंत्र्याची अपेक्षा करत होतो आपण. आज जरांगे पाटील साहेब पण सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना तिथल्या आलेल्या प्रत्येकाने विचारले, मी उपोषण सोडू का, तर नको म्हणले सगळेजण. आणि त्यावेळेस जरांगे पाटील काय म्हणले की तुम्हाला मी पाहिजे का, तुमचं काम झालं ना बास की, मग मुख्यमंत्री तुम्हाला कशाला पाहिजे, तर विखे पाटील आहेत नाही तर. म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे सर इथं. आम्ही तुम्ही काय करतोय, एवढं मोठं त्याग एखादी व्यक्ती करत असेल तर सपोर्ट करणं गरजेचं आहे सर. तुमचा सपोर्टच नाही आहे तर तिथं काय होणार आहे. सांगलीमध्ये जर समजा संख्याबळ वाढत गेलं असतं तर सरकारला विचार करायला लागला असता. दुसरी गोष्ट मी तुम्हाला हेच वारंवार सांगत होतो, जेव्हा मी दूध अभिषेक केलं की त्यावेळेस माननीय श्री एकनाथ शिंदे साहेबांची तारीख घेऊन त्यांना बोलवून त्यांचा कार्यक्रम घेऊन त्यांच्या मुखातून पुढे या मुलांचं कल्याण करतो, तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही, एवढा जरी शब्द त्यांचा घेतला असता तर आज आपल्याला तुमच्यावर वेळ आली असती ना.